काय होतंय?
हात दुखतात हात.
हात दुखते मग खायचंय ना, लय नाद होता ना.
हात दुखायले हात.
निघायले का पण?
हम्म. निघाले. भरपूर भरपूर दिलं भरपूर.
हम्म. पाणी टाका थोडंसं, थंड पाणी थोडं मारा ना थोडंसं. इकडं ना मी आणते.
ताक प्यावं लागतं म्हणून घरी बनवायला चालू केले. शिवरात्री बेल लई होतं ते.
हं?
बेल आणा पाहिजे विकायला.
कुठलं?
झाडाचं एखादं तोडून ते तोड बघलं मस्त. पोट फुगून गेलं का पाण्याचं?
हम्म. मला वाटतं ह्याच्यात पाणी टाकावं लागतंय.
कशात?
ह्याच्यात ह्याच्यात ते वरी आलात गोळा येईन ना मग पाण्याचा, लोण्याचा.
त्यात पण टाकून काय करायचं?
ह्या ह्या पातीला
डायरेक्ट कडवायचं.
नसतंय तसं काढवायचं.
हम्म.
आधी त्याच्यात मला वाटतं पाणी टाकावं लागतंय काय की. काय करतात कोणाला माहिती. तुम्ही ज्याच्याकडून दूध आणलं त्याला विचारलं नाही का त्याचं कसं करू आता म्हणून?
<laughs> तुझा काय विचारायचं? आता शिन निघायला चालू झाली वरची वर.
हम्म.
हिवाळ्यात लई निघत असेल ना? हम्म? हिवाळ्यात
हिवाळ्यात जितकं आहे तितकंच निघेल, जास्त कसं निघेल हिवाळा असला आणि पावसाळा असला तरी.
पुन्हा पटकन गारव्याने.
हा, पटकन निघत असं. आता तसल्या मशनी निघल्या ज्यांच्याकडे समजा रोज तयार करतात ते त्यांच्याकडे मशनी, ते का असं खेळत बसते ना आपल्यासारखं. आपल्याकडे एक नाही काय म्हणून.
आणि हे घट्टच आहे. आणि
हम्म.
दोन पातेले पाणी टाकावं लागेल पुरं.
दोन पातेल्या पाणी टाकून पातेलं भरता काय?
हां,
आणि त्यांना का पुन्हा आंघोळ करायची का एवढी पातेलं भरून?
दिवसभर प्यायला होईल.
ताक कमी नुसतं पाणीच प्यायचं.
लय घट्ट आहे, पुरलं पाहिजे.
आणि असं किती माणसाला पाजायचं तुम्हाला पुरायला?
सात आठ सहा माणसं आहेत ना.
सात आठ दहा माणसं आहेत.
हम्म.
आणि बेजार व्हायला तुम्हाला एकट्याला दिलं का म्हणजे?
मग
आता काय कॅटलीत भरून नेता काय कामावर?
कामावर कामावर एक डबा भरून न्यावं लागेल ना
बरोबर.
दुपारच्या करता.
दुपारच्या करता म्हणणं दूध दिलं त्याने दिलंय ते ते म्हणलं असं नाही तुझी तूच कर घेऊन ये.
हम्म.
आता हे लोणी त्याला द्यायचंय का लोणी तुम्हाला?
लोणी आपल्याला सांग
असं होय.
ताक करून न्यायचं फक्त.
ताक करून न्यायचंय. मला वाटलं लोणी बी त्याला. सारखं आता मी हलविते थोडं
या सर्वजण फराळ करायला. कामाला जायचं, कामाची घाई. इथं ताक घेतलं प्यायला.
आणखीन जोरात. स्पीकर लावा की.
असं बांधकामाला पाणी नाही म्हणल्यावर काय सेट व्हायचं?
हा
ते बांधकाम टिकन का?
पाणी कोणी मारते, कोणीच मारेन आणि पाणी येते.
हो.
आपण काय मारा? आता ते पाईप लावायचा, एक तासाच्यात जायचं.
हो. जाय ना.
मग आता इथं कवर काय लोकायला कळायला पाहिजे ना. येतले खडे, एवढे खडे.
थोडी खडे ते थोडी खडे तर काल जर केला असेल सुरू,
हा कालच्या काल चाललं असतं,
ऐक ना, बरेच ब खडे फुटले.
पण काल का का नग म्हणले की.
काय माहिती.
हा ते मिस्त्री मिस्त्री नाही काय काय त्या मिस्त्रीचे करून ठेवून मारायला दड ओपन. हा,
मी नाही का त्याला म्हणलो
मला माझं मनच नव्हतं ते करायचं.
बरं का, मी बिगारी म्हणलो मला हे पाठा नाही.
हम्म हम्म
ते म्हणलं बिगारी बी असू द्या बाबा, तसं काय नाही, पण समजायला कळत आहे म्हणला.
काय कळेना आता ते हेच नाही,
काय त्याला कमान म्हणते तो त्याला?
ते दिसत ना ते व्यवस्थित नाही ना.
नाही नाही कमान म्हणत होते का त्याला? कमान कशी असती
त्यांना मी म्हणत होतो का तसं चांगलं दिसलं असतं. तर ते म्हणजे जाऊ द्या, हे असं करा. आपण मग आता काय म्हणायचं त्यांना.
कमान? त्याला म्हणतच नाहीत ना कमान कोणीच.
हम्म.
त्याला भाऊलं म्हणतात का त्याला भाऊलं लग्नातलं.
<laughs> ते भावल्यासारखं दिसत नाही.
त्याच्यापेक्षा ही खिडकी थोडी वापरायची.
हो, मग ते काय म्हणलं, मग मला काय म्हणा, मग कसं ते वाटतं मी ते नाही म्हणलं, मला काय योग्य वाटेना बा, बरोबर वाटेना, टाका काढून.
मला काय म्हणतं, मंदिर आहे, बारा जण येणार आहे.
मंदिर आहे बारा. आणि ते माणूस आल्या आल्याच काय म्हणलं, हे असं कशाला केलं.
हा दिसतच नव्हतं बरोबर.
हम्म. मग आपण काय काय मग
त्याच्यापेक्षा आहे का तुका अखंड भीत घातलेली पडली.
हम्म हम्म
हा
भीत घातलेली चांगली होती. मग आता व्हायला त्यांच्या मनानं होऊ दे म्हणलं, आता आपण काहीच बोलायचं नाही, चला करीत राहायचं. हा
आणि बोलायची गरजच नव्हती.
हो ना. आणि एवढा माल वायाला जात नाही, जायला वायाला जात नव्हती,
हां हां ही माल काढायला जात नव्हता ना एवढा.
कालवीतच नव्हतात ना हे.
हां
जेवढा कालविला का मागून तेवढा शिल्लक राहिला.
हां
मी तरी म्हणलं होतं कालवू नका, एवढाच माल बसतो. नाही आई काल होतं का.
वडा.
ते
हा
आता पाणी घ्यायचं कुठे?
काय
पाणी घ्यायचं मग.
मग कशाला हम्म नेला असेल
हम्म.
कळशी आणा, पाण्याची आणा भरून. मामा प्यायचं पाणी आणा हो, प्यायला पाणी आणा. याच्यावर बारीक करतो हे माल. उगाच उगाच कालवायला लावला, सगळे खडे होऊन बसले. बरं झालं, कोण नाही तर हे बारीक करून खावतो.
आईला म्हातारी गांड झाली ना तू.
हम्म काय झालं?
काय तीन बारे त्या मोबाईलला पाहतो कोणाला ठेव.
पाहायचं नाही.
हा
फोन आला आपल्याला, कालवायचं ना काल.
हा त्याचा काय म्हणला?
हा कोणाचा
आता त्याच्यात
आलता ना, उचलला नाही मी.
उचलायला पाहिजे जरा.
काय ना काल त्याला चल म्हणलं तर आलं नाही, मग आज काय उचलायचं?
हो.
बस त्यांचं ये नका. बघा आता काय करा, हे टाकू नका तुम्ही, टाकू नका ना आता.
काय हम्म वेळ लागला काय तुला?
अहो ते दोन चार पाट्या टाका ना चांगले बाहेरचे.
अरे मग आई तू एवढा उड्या तू.